अकोले तालुक्यातील सावरगाव पाटच्या पोस्ट ऑफिसमध्ये तब्बल साडेतीन लाख रुपयांचा अपहार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पोस्ट मास्टरनं दोन महिन्यांमध्ये लाखो रुपयांचा गैरव्यवहार केलाय.
मी प्रवीण सहाणे, सावरगाव पाटमधील ग्रामस्थ. आज आमच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या दोन महिन्यापासून ओ ओमकार गंगाधर तेलंग या नावाचा पोस्टमास्तर आमच्या गावामध्ये दाखल झाला आणि ह्या दोन महिन्यामध्ये त्यांनी साडेतीन लाखाच्या पुढे अपहार केलेला आहे. आणि हा अपहार जो झालेला आहे तो सेविंगचे पुस्तक असतील, सुकन्या योजनेचे पुस्तक असतील, ह्या पुस्तकांच्या रकमा ज्या आहे ह्या रकमा आणि अकोलच्या पोस्ट ऑफिसमध्ये जी काही त्यांच्यावाली आकडेवारी जी आहे या आकडेवारीमध्ये तफावत आहे आणि ही तफावत झालेली आहे ह्या पोस्ट ऑफिसमध्ये. काही जणांचे दीड लाख रुपये आहेत, काही जणांचे दहा हजार आहे, काही जणांचे पाच हजार आहे, काही जणांचे दोन हजार रुपये आहे. अशा अनेक लोकांचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे.
ग्रामस्थांनी थेट पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली तेव्हा अधिकारी बोलायला तयार नाहीयेत. संबंधित पोस्ट मास्टर रजेवर गेला असल्याचं अधिकारी सांगतायत, मात्र रजेवर नसून घोटाळा करून फरार झाला असल्याची चर्चा गावात रंगली आहे.
आपण आज सावरगाव पाटच्या पोस्ट ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि या पोस्ट ऑफिसमध्ये जवळजवळ साडेतीन लाख लाख रुपयाचा अपहार झाल्याचा निष्पन्न झालेला आहे आणि त्या अजून काही त्यापेक्षा जास्त असेल त्याची चौकशी चालू आहे. आणि या ठिकाणी सावरगाव पाटमध्ये सदगीर साहेब आलेले आहे. त्या सदगीर साहेब मला आपण विचारू विचारू बोला सदगीर साहेब बोला.
नाही नाही मोठे सर, मी नाही देऊ शकत काही. आम्हाला स्टेटमेंट द्यायचा अधिकार नाही.
पण काही झालं असेल तर सांगा तर खरं झालेलं आहे का नाही, ते पोस्टाचं काय नाव आहे?
नाही, तसं नाही सर, आमचे वरिष्ठ आहेत, आम्हाला माहितीच आहे.
आता वरिष्ठ कोण आहे तुमचे, त्यांचं नाव काय?
येतील ना, नंबर दिला ना मी तुम्हाला.
सगळे अधिकारीच गोळा करा इथं, त्याच्याशिवाय गुताडात मिटत नाही.
मग गोळाच करावं लागेल त्यांचे. आजच्या आजच करा हे.
हे उत्तर देते साहेबांक काही पुस्तक काही सगळे पुस्तक गोळा करा काही तेवढे.
या ठिकाणी सदगीर साहेब आलेले पण ते बोलण्यास बोलत नाही आहे.
ग्रामस्थांच्या मते या पोस्ट मास्टरनं अनेकांची खाती पुस्तकं आणि सुकन्या योजना बुक्स घेऊन गायब झालाय. लोकांनी पोस्ट ऑफिसमध्ये पैसे भरले पण खात्यांमध्ये रक्कम जमा झालेलीच नाही, खात्यात पैसे नाहीत असा खुलासा पोस्ट ऑफिसमधूनच करण्यात येतोय.
आज गावातील गावामध्ये लोकांचे सेविंगचे खाते असतील, सुकन्या योजनेचे पुस्तक असतील, हे सर्व पुस्तक घेऊन हा पोस्टमास्तर पसार झालेला आहे. अधिकारी सांगतायत तो रजेवरती आहे. आमची ग्रामस्थांची अशी मागणी आहे की ह्या पोस्टमास्तरवरती कारवाई करून त्याच्याकडील असणारे पुस्तक पोस्ट ऑफिसमध्ये आणून त्यांच्यावर त्या रकमा ज्या आहेत त्या रकमा क्लिअर करून त्याची चौकशी करून ह्या पोस्टमास्तरवरती कारवाई करावी अशी आमच्या ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
सावरगावपाट पोस्ट ऑफिसमध्ये आज इथं आलो असता इथं अनेक लोक आपल्या पैशाची मागणी करत आहे. पासबुकावर नोंदी नाहीत, पैसे जमा केलेले आहेत, पोस्टमधनं खात्यात पैसे भरलेले नाहीत. अनेक जणांच्या खात्यामध्ये घोळ असल्याचं दिसून येत आहे. संबंधित साहेबांना आम्ही पैशाची मागणी करत आहोत, परंतु ते खात्यांमध्ये घोळ असल्याचा ऑनलाईन याद्या काढलेल्या आहेत आणि त्यातला घोळ क्लिअर झाल्याशिवाय ते बोलायला तयार नाहीत. दुर्दैवानं पोस्ट ऑफिससारख्या चांगल्या या प्रशासकीय विभागामध्ये अशा प्रकारचा प्रथमच घोळ या सावरगाव पोस्ट ऑफिसमध्ये दिसतो आहे. तत्कालीन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची चौकशी करावी आणि ज्या लोकांचे पैसे गेलेले आहेत त्या लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
माझ्याकडे दोन तीन अकाउंट आहे साहेब, चेक करीत असेल तर बघा.
अनेक लोकांचे पैसे त्यात अडकून पडलेले आहेत.
ए बोल बोल बोल.
एक लाख साठ हजार रुपये माझे पोस्टामध्ये पुस्तक नाही भेटले.
पोस्टामध्ये
आज आज देतो न उद्या देतो म्हणतो तो.
अ, मी पथवे विठ्ठल माधव सावरगाव पाटवरून बोलतोय. अ, माझ्या मुलीचं अ, सुकन्या समृद्धीचं जे अकाउंट आहे ते अकाउंट मी कंटिन्यू हप्ता भरत असतो. तर अ, या सप्टेंबर महिन्यामध्ये अ, जवळजवळ बारा हजार रुपयाचं मी कॅश पोस्टमन तेलंग यांच्याकडे जमा केली होती. अ, त्याच्यानंतर ते त्यांची बदली होणार आणि आता बघायला आलो हिशोब तर अ, जवळजवळ नऊ दहा हजार रुपयाचा घोटाळा त्याच्यात वाटतो हिशोबामध्ये.
तुमच्या स्वतःचा?
हा, माझ्या स्वतःचं खाते, अ, जे सुकन्याचं खाते आहे त्याच्यावरती. तर शासनाला एवढीच विनंती की याची चौकशी अ, चांगल्या पद्धतीने व्हावी आणि सामान्य माणसाला याची अ, अ, य- याचा निवाडा व्हावा, अ, अशी विनंती करतो.
पैसे भरले पासबुक?
तुमचे पैसे भरले का?
फक्त ते सुकन्याचं तेवढंच
हो, पैसे भरले, फक्त पासबुक घ्यायचं.
पासबुक न्यायचे ना, पासबुक दिलेलं नाही.
पासबुक दिलेलं नाही.
दिले नाही, तीन महिने झाले.
आज तीन महिने झाले का?
पासबुक कोणाकडे?
हो.
तुमच्याकडे जमा करायचे का?
या ठिकाणी
या घोटाळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी आता थेट पोस्टात जाऊन खात्याची चौकशी करा असं आवाहन बाकी नागरिकांना केलं आहे. सावरगाव पाट येथील नागरिक नवनाथ नेहे, प्रवीण सहाने, गुलाब गावंडे यांच्यासह अनेक नागरिकांनी यावर प्रश्न उपस्थित केले आहेत.
सर्व नागरिक आणि ग्रामस्थांना कळवण्यात येत आहे की पोस्टाचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ज्यांचे ज्यांच्या खात्यांमध्ये घोळ आहे त्या सगळ्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये येऊन आपापले अकाउंट तपासून घ्यावेत. तत्कालीन पोस्ट मास्तरने या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात घोळ घेतलेला घातलेला आहे. अनेकांची पुस्तके घेऊन ते परागंदा झालेले आहेत. पोस्ट मास्तर तेलंग नावाचे पोस्ट मास्तर होते. जुलै ते सप्टेंबर या दो दोन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडे ज्या ज्या रकमा लोकांनी जमा केल्या त्यांनी तत्कालीन काळातल्या सर्व रकमा हडप केलेल्या आहेत. तरी सर्व नागरिकांना या ठिकाणी सूचित करण्यात येत आहे की प्रत्येकाने आपापले पुस्तके पोस्ट मास ऑफिसमध्ये घेऊन यावे, इथे चेक करावे ऑनलाईन अकाउंट आणि तपासून घ्यावे.
सावरगाव पाट पोस्ट ऑफिसमधील हा कथित आर्थिक घोटाळा ग्रामीण भागातील लोकांच्या विश्वासाला तडा देणारा ठरला आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतोय की पोस्ट मास्टर खरंच रजेवर आहे का, की हा आर्थिक गैरप्रकार लपवण्याचा प्रयत्न आहे? संबंधित विभागाने याचा खुलासा करावा. तसेच पोस्ट ऑफिसमध्ये ज्यांची खाती आहेत त्यांनी आपल्या खात्याची चौकशी करा. News report M H Marathi, Akole, Ahilyanagar.